अशा पद्धतीने आज वहाळचा सेल आहे. आज वहाळला मी सेल करायला चाललो आहे. सगळे सर्व प्रकारचे लाडू घेऊन, रवा लाडू, बेसन लाडू, मेथी लाडू, बुंदी लाडू. हे बुंदी लाडू आहेत. हे 50चे पॅकेट असतात आपले. 190 रुपये हे मेथी लाडू आहेत. 190 रुपये आपण एका पॅकेटचे घेतो 50 लाडूचे. 380 रुपये शेकडा आणि फुल रिप्लेसमेंट. आपण कुठल्याही मालाचा काही प्रॉब्लेम असेल तर फुल रिप्लेसमेंट देतो. हे 50 लाडूची पिशवी काढतायत. अशा प्रकारे मी आता सेलला निघालो आहे. गेली 23 वर्ष मी टू व्हीलरवरून असा माल विकतो आहे. पूर्वी माझ्याकडे थ्री व्हीलर रिक्षा पण होती, नंतर रिक्षा टेम्पो पण होता. पण आता पेट्रोल वगैरे वाढल्यामुळे मी टू व्हीलरवरूनच माल सप्लाय करतो आहे. बाकी अर्धे एरिया मी कट केले. आता पहिलं गॉगर बिगरला जायचो, संगमेश्वरच्या पुढे जायचो, हे सगळे एरिया मी कट केले. आता आपण पेट्रोल पंपात घुसतो आहे. इथे पेट्रोल भरून मग पुढे आपण वहाळ मार्गे मुर्तवड्यात जाणार आहोत. आता आपण पंपात आलेलो आहे. आता इथे पेट्रोल भरूया. पेट्रोल अतिशय एकदम उत्कृष्ट असं पेट्रोल इथे मिळतं. आता आपण मुंबई गोवा हायवेवरून इथे राईट मारायचं आहे आणि बायपासला खाली जायचं आहे. हा मुंबई गोवा हायवे आपण आता सोडतो आहे आणि राईट साईडला जो बायपास आहे त्या बायपासने आपण आता पुढे जाणार आहोत. पुढे गेल्यावरती आपल्याला वहाळ रोड मिळणार आहे. पुढे गेल्यावरती आपल्याला वहाळ रोड मिळणार. हा बायपास चालू आहे. अतिशय सुंदर असं सकाळचे दृश्य आहे. सकाळी 9:30 9:45च्या दरम्यान मी निघतो दररोज. सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये. रस्ता जरा खराब झालेला आहे, खड्डे बरेच पडलेले आहेत बायपासला. आता आपण पुढे गेल्यावरती राईट मारायचं आहे. आपल्याला वहाळ रोड, तुरंबव वहाळ रोड आपल्याला भेटतो. हे MSCBचं ऑफिस आहे आणि इथे आता आपल्याला राईट मारायचं आहे. लेफ्ट साईडला पोलीस स्टेशन आहे, आत्ता नवीन पोलीस स्टेशन. इथे आपण आता राईट मारला. राईट मारल्यावरती हा वहाळ रोड चालू झाला, वहाळ मुर्तवडे वगैरे साईड. आता आपण पालवण फाट्यावरती बुवांच्या इथे आलेलो आहे. भुवड बुवा हे पेपरचा पण यांचा स्टॉल आहे आणि दुकान आहे. इथे यांनी दोन प्रकारचे लाडू घेतलेले आहेत, मेथी लाडू आणि बेसन लाडू. आता आपण त्यांच्याकडून 380 रुपये घेणार आहोत. हे माझं दिवाळीचं बॅनर आहे. दिवाळीमध्ये मी बॅनर लावला होता. हे भुवड साहेब आहेत.
100 लाडू गेले तिथे. आता आपण दुसरा कॉल आहे आपला इथेच पुढे मोरे साहेब, ते आता काही दिवसापूर्वी ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांच्या शॉपमध्ये आपण आता जाणार आहोत. मोरे त्यांचं दुकान अजून काही चालू नाही केलेलं आहे, त्याच्यामुळे तिथून आपण निघालेलो आहे. आणि आता आपण पंडितांच्या स्टॉलला आलेलो आहे पुढे. हे पंडितांचं शॉप आहे. इथे आणि बेसन लाडू, बुंदी लाडू आणि मेथी लाडू घेतलेले आहेत. आणि हे आहेत महाकाल. इथे यांनी दोन प्रकारचे लाडू घेतले आहेत, मेथीचे आणि बेसनचे. आता तिथून पुढे आपण बाहेर पडणार आहोत आणि निवळी फाट्यावरती महेश सुर्वे यांच्या दुकानात येणार आहोत. महेश सुर्वेंच्या दुकानात येणार आहोत. तर आपण निघणार इथून आणि थेट महेश सुर्वेंच्या दुकान गाठणार आहोत. आता महेश सुर्वे यांनी फक्त मेथी लाडू घेतलेले आहेत. त्यांच्याकडे बेसन लाडू आहेत आणि रवा लाडू पण आहेत. हे महेश सुर्वेंचं दुकान आहे निवळी फाट्यावरचं. आणि आपले जे रवा लाडू, बेसन लाडू, मेथी लाडू याला 1 महिन्याची एक्सपायरी आहे. 1 महिना पहिले राहतच नाहीत, 4 ते 5 दिवसात किंवा 8 दिवसात लाडू ते संपले जातात. आणि बुंदी लाडूला पण आपली एक्सपायरी आहे. बुंदी लाडू एक 6-7 दिवस चांगले राहतात, नंतर 8व्या 9व्या दिवशी ते कोमट होतात. त्याच्यामुळे आपण जिथे जसा माल जातो त्याच पद्धतीने देतो, कोणाला फोर्स करत नाही किंवा जास्त असं दुकानामध्ये माल डफ करून ठेवत नाही. 50 जात असेल तिथे 50च देतो, 100 जात असेल तिथे 100च देतो. अशा प्रकारे आपण मुर्तवडे फाट्यावरती काकींच्या दुकानात आलेलो आहे. भागडे काकी आहेत, त्यांचं हॉटेल आहे. इथे चांगल्या प्रकारे लाडू जातात, कारण इकडे चिरेखाणी वगैरे आहेत, तर सगळे चिरेखाणीवाले इथे थांबतात, आपल्या इथे नाश्ता करतात, 2 लाडू खातात, पाणी पितात आणि इथून पुढे मग ते चिरेखाणीवरती जातात. इथे काकींनी सगळ्या प्रकारचे लाडू घेतले, रवा लाडू घेतले, बेसन लाडू घेतला आहे, मेथी लाडू घेतला आहे, बुंदी लाडू घेतला आहे. आणि इथे सेल एकदम चांगल्या प्रकारे होतो. मुर्तवडे फाट्यावरती काकींच्या इथे चांगल्या प्रकारे सेल होतो. दुसऱ्या वेळेला 8 दिवसांनी येतो तेव्हा माल सगळा संपलेला असतो. अशा प्रकारे वहाळ मुर्तवडा हा एरिया सगळा संपलेला आहे. लाडू पण आपले सगळे संपलेले आहेत. आणि आता आपण बॅक टू पॅव्हेलियन घरी जाणार आहोत. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.